आम्ही मूळ द्वारका, जे आपल्या चार धामापैकी एक धाम आहे, इथं आलेलो आहोत. इथं पार्किंगची व्यवस्था आहे. इथून आम्ही समुद्र किनाऱ्यावर जाऊन स्नान करून द्वारकेश्वराचं दर्शन करणार आहोत. प्रसन्न वाटणारं स्थळ वाटतंय इथं. वा, पार्किंग आहे. समुद्राकडं आणि मंदिराकडं जाणाऱ्या रस्त्याकडं चाललेलो आहोत आम्ही. हे बहुतेक आज भरती असावी, त्यामुळं सगळं पाणी मोकळं झालेले. समुद्राचाच भाग असेल हा. हे समुद्राचे लाटा दिसू लागलेले आहेत. ते स्वच्छ असतं पाणी बरं का. समुद्रकिनारी चांगल्यापैकी घाट बांधलेले आहेत. घाटाच्या ठिकाणी इथं आम्ही स्नान केलेलं आहे. आता हे द्वारकाधीश भगवंताचं मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायला आम्ही जात आहोत. द्वारका गोपालधाम. मंदिराकडे आम्ही चाललेलो आहोत. आम्ही समुद्रामध्ये बुडालेली जी द्वारका आहे, या द्वारकेच्या ठिकाणी आलेलो आहे. द्वारकाधीश मंदिर. इथून झेंडा दिसतोय.
ऍक्सिडेंट बघितला का त्या पोराचा?
कोणाचा हो?